Hello, good morning. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा ब्लॉग असणार आहे हाऊस पार्टीचा.
तर बऱ्याच दिवसापासून मित्र म्हणत होते की काहीतरी बेत करूया, कधी घरी बोलवणार आहे. तर म्हटलं की आज Get together करूया, संडे आहे, सगळे मिळून मस्तपैकी मजा करता येईल. त्यामुळे आज मित्रांना बोलवलं आहे मी घरी. तर आज काय काय मजा मस्ती आपण करणार आहे या व्लॉगमध्ये नक्की बघूया. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
घे मागं मागं. तर मी बटाटे आणि फ्लॉवरचा कुकर लावलेला आहे. तर बटाटे आणि फ्लॉवर मी एकत्र नाही शिजवत, कारण फ्लॉवरला थोडाफार वास असतो. मग जेव्हा फ्लॉवर आपण शिजवतो त्याच्यानंतर त्याच्यातलं पाणीसुद्धा काढायचं असतं, जेणेकरून पावभाजीला वास नाही येणार. ही आजची पावभाजी बारा लोकांसाठी बनवतीये, तर त्याच्यानुसार मी दोन किलो बटाटे घेतलेत आणि दोन फ्लॉवर. त्याचबरोबर मी इथं घेतलेलं आहे एक बीट, एक गाजर आणि एक शिमला मिरची. आणि माझ्याकडे वाटाणे नाही आहेत, तर तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्की ॲड करा. त्याचबरोबर मी इथं दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि आपल्याला अद्रक आणि लसूणची पेस्ट आणि या दोघांची सुद्धा पेस्ट आपल्याला बनवायची. ही रेसिपी माझ्या मम्मीची आहे, पण त्याच्यामध्ये मी माझे थोडंसं टच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग पुढचे इंग्रेडियंट्स बघूया काय काय असतं.
बटाटे आणि फ्लॉवरचा कुकर झाला होता, तर ते थंड होण्यासाठी ठेवलं होतं. तोपर्यंत म्हणलं बेकरीमधनं फ्रेश पाव आणूया. बेकरीचे प्रोडक्ट शरीरासाठी कितीही घातक असले तरी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं.
हां,
पावाची क्वालिटी उत्तम असली तरच पावभाजी खायला मजा येते. बटाटे थंड झाल्यावर पील करून घेतले आणि त्याच्यामध्ये फ्लॉवर ॲड केला. त्या दोघांना चांगलं स्मॅश केलं. त्याच्यानंतर गाजर शिमला मिरचीचं पण कुकर झालं होतं, तर त्यालाही स्मॅश केलं. आणि जे बीटचं उरलेलं पाणी असतं म्हणजे कुकरमधलं, तर ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून त्या भाजीला कलर येईल. त्याच्यानंतर आपल्याला जस्ट फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता, आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालायची आणि त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो थोडंसं जास्त वेळ परतू द्यायचे, जेणेकरून थोडंसं तेल सुटेल. त्याच्यानंतर आपले मसाले ॲड करायचे आहेत. घरातला लाल तिखट तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर पावभाजी मसाला आणि हे जे मी आता घातले तो होता गरम मसाला. गरम मसाला तुम्ही पाण्यामध्ये ॲड करून घाला, जेणेकरून तो ॲक्टिवेट होईल.
बंद करून फोटो पण काढ तसंच हं.
त्याच्यानंतर आपल्याला फ्लॉवर आणि बटाट्याचं मिक्सचर जे आपण केलेलं आहे ते घालायचं आहे आणि त्याच्यानंतर पाणी घाला, तेही गरम गरम पाणी घातलं तरच पावभाजीला टेस्ट येईल. सोबतच फ्राईड राईससुद्धा होता.
तर आज जे गेस्ट आपल्याकडे येणार आहेत ते आपल्यासाठी खूप खास आहेत. ते माझ्या कॉलेजचे मित्र आहेत आणि ते लग्नानंतर पहिल्यांदाच आपल्याकडे येत आहेत आणि ऑलमोस्ट ते सगळे मॅ न्यूली मॅरिड कपल आहेत. त्यामुळे त्यांची व्यवस्थित खातिरदारी तर नक्की करावीच लागेल. आणि आज खूप धमाल मस्ती आज आपण करणार आहोत त्यांच्यासोबत. चला बघूया कोण कोण येत आहे, त्यांचं सगळ्यांचं इंट्रोडक्शन तुम्हाला करून देतोच मी, बघूया.
तर पहिला गेस्टचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. तर पाऊण तासाआधी फोन आला होता सुयशचा की मी येणार आहे मदतीला, पण आता एक तासानंतर सुयश आलाय. तर पहि आपल्या पहिल्या गेस्टचं स्वागत झालेलं आहे. सुयश आणि वहिनी आलेले आहेत. हाय सुयश, यांचं रिसेंटली लग्न झालेलं आहे आणि हे आहेत वहिनी. या welcome. पुढचे पाहुणे आलेले आहेत, तर welcome, तुमचं स्वागत आहे. हे गिफ्ट आणले मोनी. सुयश, ह्यांनी पण आणलं गिफ्ट. तू कोण आणलं हे सांग. नेक्स्ट कपल आहे मोनी आणि इरावती. हॅलो, तुमचं स्वागत आहे आमच्या घरामध्ये.
Hello, hi.
तर यांचं पण रिसेंटलीच लग्न झालेलं आहे आणि आपल्या घरामध्ये आपण यांचं स्वागत करूया. देव देव लोकांना टायमावर लग्न करून वगैरे देत आहे, पण इथं नशीब बघा फुटकाय कसं आहे. बायकोला घरी ठेवून आला म्हणे, वहिनींना घेऊन आला नाही.
अरे नाही, काल आम्ही ट्रेक केला देवकुंडचा, तर त्याच्यामुळं तिला चालायची सवय नाही आहे, सो तिचं पूर्ण एक्झर्शन झालंय, त्याच्यामुळं या येऊ शकली नाही, यासाठी मी खंत व्यक्त करतो.
या इकडे इकडे. हा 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 तर आपण हा हा ठीक आहे. तर हा आमचा अनाजी पंत आहे अनुराग. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये म्हटलो होतो की सगळे कपल्स येणार आहेत, पण आमच्या ग्रुपमध्ये हा आता एकटा असा राहिला आहे. पण आपण देवाकडे प्रार्थना करू की याचंही लग्न येत्या वर्षामध्ये लवकरच होऊ दे. हाय, तर रोहित आणि वहिनींचं आपण इथे स्वागत करतोय. आलेले आहेत. खूप वेळ लावलाय रोहितने यायला.
As usual.
हा काय रोहित, काय आणलं गिफ्ट?
जाऊन आलाय, जाऊन
रोहित कोण बनवलाय?
रोहितच म्हणालाय.
हा, thank you thank you.
ते ह्याच्यात फिरत होते महाराजा पिक्चर आहे बघ, असं गाडीमध्ये. अरे अरे मनाली आ गए, अरे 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 दिल्ली आ गए, अरे तिरुपती.
खूप दिवसांनी भेटल्यानंतर तासाभराच्या वर गप्पा मारून झाल्यानंतर सगळ्यांना भुका लागल्या होत्या, त्यामुळे आम्ही घेतलं आता जेवण करण्यासाठी.
मोनी काम करते.
मला जमून
हे नाही का, कोण खाल्लं नाही?
मी उचलते इथं.
मोनी वास आला का नाही?
एक नंबर.
कसे?
अजून खाऊ तर दे.
एक नंबर झाले, एक नंबर झालेला आहे. लिंबू टाकला तर अजून उत्तम लागेल.
हा गरम नाही पहिला.
हे आणायला चीज कमी द्या बे.
घेऊन प्लेट द्या लवकर,
हा मला
आणायला
घेऊन ना प्लेट द्या लवकर. ए फोटो काढत नाही का रे?
काढला लो.
चीज चीज
एक ताट चांगलं.
तीन चार.
हा.
हे ओंकार खाऊ घाल की आता.
असू दे.
एक नंबर मस्त झाले भाजी.
एक नंबर मस्त झालाय भाजी.
राईस राईस छान झालाय एकदम. एक नंबर मस्त.
एक नंबर राईस झालाय.
ड्रॅगन.
छान झालं, एक नंबर म्हणायचं.
हे रचना.
तुम्ही येईनात की माझ्या घरी?
कधी येत नाही.
किती वेळा म्हणलं तर या की म्हणलं तर तुमचं लांब आहे, मी येत नाही.
त्यांच्या घरी दोन वेळा गेलो आपण.
का?
काय केली?
काय केली?
मॅगी, मॅगी.
मॅगी.
तेच असतं मॅगी.
दिवस किती फास्ट पटापट गेले कळालंच नाही. काल परवापर्यंत इंजिनिअरिंगला असताना आम्ही सबमिशन, नाईट स्टडी याच्यामध्ये होतो आणि आज बघा आम्ही सगळे मोठे झालो, आमच्या सगळ्यांची लग्न झाली. मागे वळून बघताना त्या आठवणी, ते क्षण आठवले की मनाला समाधान वाटतं. दरवाजा उघडून प्रत्येकाचं स्वागत करत असताना मनात हा विचार आला की मह्या जर तू दरवाजावर असता तर सगळ्यांना किती आनंद झाला असता. राहून राहून तुझी आठवण येतेच मित्रा. आम्ही जेव्हा जेव्हा एकत्र भेटू तेव्हा तेव्हा तुझी आठवण आल्याशिवाय असा एकही क्षण जाणार नाही. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. अशा छोट्या मोठ्या मुमेंटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.